श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये. तर आषाढ महिना हा सुरू होऊन जवळजवळ पंधरा ते वीस दिवस होत आलेले आहेत आणि अवघे सात ते आठ दिवस या महिन्यातील जे आहेत तर ते बाकी राहिलेले आहेत हा महिना संपण्यासाठी. येत्या चोवीस जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना किती पवित्र मानला जातो. हा जो श्रावण महिना आहे तर तो भगवान शिवशंकरांना समर्पित केला जातो आणि जे जेवढं महत्त्व आपण श्रावण महिन्याला देतो तेवढंच महत्त्व हे जे आहे तर ते या आषाढ महिन्याला दिलं जातं. आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याच आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होत असतो. तर चातुर्मास देखील हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक सण उत्सव हे साजरे केले जातात. तर आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळणं असेल किंवा आषाढामध्ये सवासनं भोजन असेल तर ते दिलं जातं. या आषाढ महिना जो आहे तर तो आपल्या कुलदेवीला सुद्धा समर्पित असतो. आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची सेवा केली जाते. त्यासोबतच आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आषाढी मंगळवारचं जे व्रत आहे तर ते देखील बऱ्याच स्त्रिया करत असतात. तर बघा, या दिवशी आपण आपल्या जेवढे पण गावामध्ये देव असतात तर त्यांना नैवेद्य नारळ अर्पण करत असतो. त्यासोबतच आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीचा कुळाचार करत असतो, तिचा मान सन्मान करत असतो, खणा नारळानं तिची ओटी भरत असतो. आणि अशा हा पवित्र महिना जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला कोणतीच सेवा म्हणजे करणं झाली नसेल तर आपल्याला फक्त या झाडाला या आषाढ महिन्यामध्ये नक्की स्पर्श करायचा आहे. आवर्जून तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. आज गुरुवार आहे आणि आज देखील तुम्ही या झाडाला नक्की स्पर्श करू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये जी पण अडलेली कामे आहेत तर ती मार्गी लागतील. तुमच्या मुलांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील किंवा त्यांचे विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी निर्माण होत असतील तर त्या देखील दूर होतील. तुमची कठीणातील कठीण इच्छा अवघ्या चोवीस तासामध्ये पूर्ण व्हायला सुरुवात होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडं जी आहेत तर ती अतिशय पवित्र मानली जातात. त्यामध्ये बघा, औदुंबर वृक्ष असेल म्हणजेच उंबराचं झाड, त्याचबरोबर तुळशीचं झाड असेल, बेलाचं झाड असेल, त्याचप्रमाणे पिंपळाचं झाड असेल, तर अशा काही झाडांमध्ये दैवी शक्तीचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणजेच साक्षात ही जी झाडं आहेत तर ती देवी देवतांचं स्वरूप मानली जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर बघा, तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे असं समजून आपण तुळशीची पूजा करत असतो. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्याचबरोबर हे जे केळीचं झाड आहे तर त्यामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. तर बघा, ज्यावेळी आपण भगवान विष्णूंची सेवा करतो त्यावेळी आपोआपच माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यामुळं आपल्याला माता लक्ष्मीला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर भगवान विष्णूंची सेवा ही अतिशय महत्त्वाची आहे. आता बघा, एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्री हरिविष्णूंची तर पूजा करतो, पण दररोज आपल्याकडून भगवान श्री हरिविष्णूंची सेवा होते का? तर होत नाही. आपण आपल्या नित्य देवघरातील देवांची पूजा करतो, पण भगवान श्री हरिविष्णूंची पूजा किंवा सेवा जी आहे तर ती आपल्याकडून होत नाही. म्हणूनच आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी असे काही जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. आता बघा, ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न असते त्यावेळी आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही खूप मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात होत असते. ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न नसते त्यावेळी आपल्याला आर्थिक अडचणी यायला लागतात. आपली कोणतीच कामे मार्गी लागत नाहीत. आपली पैशाची कामे तर मार्गी लागतच नाहीत, पण इतर कोणतीच कामे मार्गी लागत नाहीत. आपल्याला अनेक संकटांचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. तर बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येणं जेवढंच महत्त्वाचं आहे तितकंच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर असते त्यावेळी आपल्याला कोणत्याच आर्थिक अडचणी या भासत नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, या झाडाला आपल्याला कधी स्पर्श करायचा आहे तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तूप घाला किंवा तेल घाला, कापसाची दुहेरी वात घाला, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं आणि एक स्वच्छ तांब्याचा कलश घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तर बघा, केळ असं झाड आहे की याला एकदाच फळ येतं, म्हणजे एकाच वेळेस ए म्हणजे ते केळीचा घड आल्यानंतरनं ते काढून घेतल्यावरती त्याला दुसरं परत फळ येत नाही. त्यामुळे बघा, या वृक्षाला जो आहे तर स्पर्श करणं जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय पवित्र असं झाड आहे. तर बघा, केळीची पानं असतील तर ती सत्यनारायणाच्या पूजेमध्ये वापरली जातात.
फळं जे आहेत तर ती केळी, त्याचा पिवळा रंग असतो, तर तो पिवळ्या रंगाची फळं जी आहेत ती भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय असतात. म्हणून तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा स्वच्छ तांब्या पाण्याचा जो आपण घेऊन गेलेलो आहोत तर तो तिथे या झाडाला अर्पण करायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. ज्या आपण अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर ना तुमच्या उजव्या हाताचा जो उजवा हात आहे तर तो त्या केळीच्या खोडावरती ठेवून तुम्हाला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. जी पण इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुमच्या घरामध्ये केळीच्या झाडाचं एक छोटंसं मूळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. याला हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि नंतर न दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी दिवसभर तुम्हाला हे मूळ जे आहे केळीचं तर ते तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी लाल कापड घ्या आणि हे मूळ केळीचं जे मूळ आणलेलं आहे तर ते तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं अतिशय साधे सोपे जर उपाय आपण करत राहिलो तर नक्कीच आपल्या ज्या पण काही आर्थिक अडचणी असतात तर त्या हळूहळू दूर व्हायला मदत होत असते. म्हणूनच प्रत्येकानं आवर्जून या केळीच्या झाडाला नक्की स्पर्श करा, कारण की केळीचं झाड जे आहे तर ते अतिशय पवित्र आहे. पूजेमध्ये याचा वापर केला जातो. यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती निघून जात असते. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.